आज होता रविवार आणि मला जाम बोर होत होते. मग मी मंदिरात येण्याचे ठरवले. तर मी आज मंदिरात आलेली आहे. जवळच मंदिर असल्याच्याने मी थोडे पायी पायी चालत आले. तर छान असा आजूबाजूला परिसर असा खूप छान होता. तर जय शिवराय महाराष्ट्राची मंडळी, मी राजश्री. तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. खूप छान असे मंदिर आहे. संध्याकाळचा टाईम होता, गर्दी कमी होती, तर छान असे दर्शन झाले. खूप छान वाटतं अशी मन अशी मंदिर बघून, अशी कलाकृती बघून खूप भारी वाटतं. मग आम्ही दर्शन घेऊन छान अशा चार पाच प्रदक्षिणा मारल्या. खूप मोठा परिसर असल्याच्याने खूप छान वाटत होतं. तेवढ्यात आम्ही बाहेर पडलो तर आम्हाला दिसला एक पाण्याचा तलाव, छोटा तलाव. मग आम्ही गेलो त्या तलावाच्या जवळ. पाणी छोटं होतं पण भारी होतं आणि छोटे पाणी असलं तरी काय हरकत आहे. तिथे छान फोटोज वगैरे क्लिक केले आणि असा परिसर वगैरे बघून तो खूप भारी वाटत होतं. फोटो वगैरे काढले आणि त्याच्यामध्ये कासव वगैरे पण होते, छोटे छोटे असे कासव होते. त्या कासवांना बघून त्यांचे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले. खूप भारी वाटत होतं. आणि तिथे एक उंबराचं झाड पण होतं. मग तिथून मग आलो आम्ही दुसऱ्या मंदिरात. दुसरे मंदिर पण खूप भारी आहे आणि कलाकृती पण खूप छान आहे. ही कलाकृती पाहून मनाला खूप अशी वेगळंच वाटते, खूप भारी वाटते. तर या गेटमधून आम्ही आतमध्ये आलो. गेटच बघा खूप भारी आहे आणि खूप छान अशी कलाकृती केलेली आहे त्यांनी. आणि आतमध्ये गेल्यानंतर पण खूपच भारी असा परिसर आहे, खूप मोठा परिसर आहे आणि मंदिर पण खूप मोठे आहे. आजूबाजूला पण खूप छान असे र रस्ते वगैरे खूप छान वगैरे आहे. मग आम्ही गाडी पार्किंगला लावून मंदिरात निघालो दर्शनाला. मंदिर खूप छान होते आणि बाहेरूनच खूप छान होते, म्हणून मग बाहेरूनच फोटो वगैरे काढले आणि हा स्तंभ पण छान होता असा.
मग आम्हाला दिसले हत्तीजी. मग आम्ही त्यांच्याजवळ हत्तीजवळ फोटो वगैरे काढले आणि हत्तीची पण कलाकृती बघा, खूप छान अशी भारी आहे. किती छान सजवलेलं आहे. छान असे मोठे मंदिर आहे. दिव्य कलाकृती आहे. अप्रतिम कलाकृती आहे असं म्हणता येईल. मोठे मंदिर असल्यानं आम्ही छान असे खूप पूर्ण मंदिर बघितले आणि मेन गेटला तर खूपच छान कलाकृती केलेली आहे त्यांनी. खूप भारी वाटतं. संध्याकाळचा टाईम होता, लाईट वगैरे लागले आणि त्याच्यामध्ये तर लाईटमुळे तर अजून आकर्षित दिसत होतं ते. तर माझा रविवार गेला असा. मला जाम बोर होत होतं, तर मग मी आली मंदिरात. मंदिरात आल्याने मला खा खूप छान प्रसिद्ध वा प्रसन्न वाटत होतं आणि भारी पण वाटत होतं. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉगला. नक्की करा लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब.